नमस्कार, आज मी तुम्हाला भरपूर लेअर सुटलेल्या आणि तिप्पट फुललेल्या मस्त खुसखुशी शंकरपाळ्या बनवून दाखवणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला मैदा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 कप मैदा घेतला आहे. वजनी म्हणाल तर हा 500 ग्राम मैदा आहे. आता मैदा मी बारीक सुजीच्या चाळणीने चाळून घेतला आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आता ज्या कपाने आपण मैदा मोजून घेतला आहे त्या कपाने मी अर्धा कप तूप घेतलं आहे. तूप आपल्याला असं घट्ट जमा झालेलं घ्यायचं आहे. तर तुम्ही जर तूप वितळलेलं घेतलं तर तुपाचं प्रमाण जास्त होईल. आता हे तूप मी तडका पॅनमध्ये टाकून गरम करून घेतलं आहे. तर तूप आपल्याला चांगलं धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे. तूप मैद्यावर घातल्याच्या नंतर लगेच हाताने मिक्स करायचं नाही, कारण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हलकंसं तूप थंड झालं की सगळं तूप आपल्याला हाताने व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर तुपाचे गरम मोहन पिठामध्ये घातल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत होतात. आता सगळं तूप मी पिठाला चांगलं लावून घेतलं आहे. हे बघा अशा पद्धतीने पिठाचा चांगला गोळा झाला पाहिजे. आता एका पातेल्यामध्ये अर्धा कप दूध घ्यायचं आहे. त्याच कपाने पाव कप साखर घ्यायचे. आता हे दूध आपल्याला गॅसवर ठेवून साखर दुधामध्ये विरघळून घ्यायचे. तर अगोदर दूध आपण गरम करून घेतलं आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ दूध आटवायचं नाही, फक्त साखर दुधामध्ये विरघळली पाहिजे. साखर दुधामध्ये छान विरघळली. आता गॅस बंद करूया आणि हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे एक टिप्स लक्षात ठेवायची आहे का आपल्याला पूर्णपणे थंड झालेलंच दूध वापरायचं आहे. तुम्ही जर गरम दूध घेतलं तर पिठाला भरपूर साऱ्या चिरा पडतील आणि पोळी देखील व्यवस्थित लाटता येणार नाही. आता थोडं थोडं साखरेचं दूध घालून आपल्याला घट्ट पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर साखरेचे दूध जर कमी पडलं तर तुम्ही थोडंसं साधं दूध देखील घालू शकता, पण आपण अर्धा किलो मैद्यासाठी साखरेचे आणि दुधाचे प्रमाण वापरले ते अगदी परफेक्ट आहे. आता इथे बघा पीठ मी चांगलं घट्ट मळून घेतलं आहे. तर इथे मला सगळं साखरेचं दूध लागलं आहे, थोडं पण शिल्लक राहिलं नाही. आता यावर आपल्याला फक्त 10 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर पिठामध्ये तूप टाकल्यामुळे पीठ खूप जास्त घट्ट होतं आणि लगेच आळून येतं. आता याला आपल्याला चांगलं पीठ मऊ करून घ्यायचं आहे किंवा अशा बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला कुटून मऊ करायचं आहे. तर पिठाला कुटून घेतल्यामुळे पीठ हलकं होतं आणि शंकरपाळ्यांना भरपूर साऱ्या लेअर सुटतात. आता 2 ते 3 मिनटं पीठ मी व्यवस्थित कुटून घेतलं आहे. बघू शकता पीठ छान मऊ झालं आहे, पिठाचा लगेचच गोळा होत आहे. आता या पिठाचे आपल्याला 3 भाग करायचे. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि बाकीच्या दोन्हीवर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही.
आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. तर पोळी खूप जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडच लाटायची. जर तुम्हाला पातळ शंकरपाळी आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवलेली पातळ शंकरपाळी देखील खुसखुशीत होतात. आता इथे मी पोळी लाटून घेतले. शंकरपाळी आपल्याला चौकोनी आकारामध्ये कट करायचे, म्हणजे चिरा पडलेला भाग निघेल. आता साईडचं एक्स्ट्राचं पीठ काढायचं आहे. पिझ्झा कटरने आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायचे. तर तो लहान मोठी तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतात त्या आकाराची तुम्ही कट करून घेऊ शकता. पण खूप जास्त मोठी शंकरपाळी कट करायची नाही, कारण तेलामध्ये तळल्याच्या नंतर आणखी फुलतात. तर शंकरपाळी कट करून झाली की काढून घ्यायचे. तर इथे बघू शकता इतकी जाडीची आपल्याला शंकरपाळ्या तयार करून घ्यायचे. सुरुवातीला सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेतले. आता शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की शंकरपाळ्या तेलामध्ये टाकायचे. तर एक एक शंकरपाळी तेलामध्ये सोडायचे नाही, अशा झाऱ्या घेऊन शंकरपाळ्या सोडायच्या, म्हणजे एकसारखा कलर येईल. आणि तेलामध्ये टाकलं की लगेच चमच्याने हलवायचे नाही. 1 ते 2 सेकंदानंतर झाऱ्याने मिक्स करून शंकरपाळ्या तळून घ्यायचे. तर बारीक गॅसवरच तळायचे, म्हणजे चांगल्या खुसखुशीत तळल्या जातील. तर 1 ते 2 मिनिटानंतर बघू शकता शंकरपाळ्यांना लेअर सुटायला लागले. तर 4 ते 5 मिनिटं मी शंकरपाळ्या बारीक गॅसवर तळून घेतले. मस्त कलर आलाय. यापेक्षा आपल्याला गडद रंगावर शंकरपाळ्या तळायचं नाही. आता काढून घेऊया. दुसरी बॅच तळता वेळेस परत तेल गरम करायचं आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला शंकरपाळ्या झाऱ्यावर घेऊनच सोडायचं आहे. शंकरपाळ्या तेलामध्ये टाकता वेळेस गॅस बारीक ठेवायचा आहे. तर या पद्धतीने बनवलेल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत तयार होतात. तर शंकरपाळ्या तेलामधून काढल्या की लगेचच खायच्या नाही, थोड्याशा नम राहतात. थंड झाल्या की आणखी खुसखुशीत होतात. आता इथे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या. बघू शकता शंकरपाळ्यांना खूप साऱ्या लेअर सुटले. आपण लाटून घेतलेल्या शंकरपाळीपेक्षा तिप्पट शंकरपाळी फुलले. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. बघू शकता अगदी बिस्किटापेक्षा खुसखुशी शंकरपाळी तयार झाले. अगदी तोंडास टाकताच विरघळे. तर या पद्धतीने शंकरपाळ्या तुम्ही करून पहा. रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.